मी शेवटचा जागा वाटपाच्या चर्चेला जो बसलो होतो 1995 साली, त्याच्यानंतर मी आजपर्यंत जागा वाटपाच्या चर्चेला मी कधी बसलो नाही. त्याच्यामुळे माझं टेम्परामेंटच नाही. दोन तू घे, चार मला दे, मग ही नको ती तू घे, तू ही घे, मग मला इथे सरकव, मग ह्याला इथे. मला ते जमत नाही, माझ्याकडनं होणार नाही, माझ्याकडनं जमणार नाही. मग मला सांगितलं आमच्या निशाणीवरती लढा. हे रेल्वे इंजिन आहे ना, हे तुमच्या कष्टाने कमवलेलं चिन्ह आहे. माझ्याकडे आयतं आलेलं नाही, सहज आलंय चिन्ह म्हणून आता मी त्याच्यावरती लढवायचं अजिबात नाही. चिन्हावरती कॉम्प्रोमाइज होणार नाही.
कधीही कमळावरचा आग्रह नव्हता. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, त्यांनी कधीही अशी भूमिका आम्ही मांडली नाही, तेही स्वीकारणार नाही, कारण ते एका मोठ्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे असा कुठल्या अध्यक्षांनी त्यांना म्हणणं आहे की कमळावर लढा, हे आमचे संस्कार नाही. आम्ही कसं असं कधी त्यांना त्यांच्यासमोर असा प्रस्ताव कधीच मांडला नाही.
Bureau report, HN Network.